नमस्कार. आज आहे महाशिवरात्र आणि हळदीचं लेपन, रांगोळी अशी झालेली आहे माझी. फुलाचं ताट सजवून पण झालेलं आहे आणि देवपूजासुद्धा माझी सकाळी झाली. आणि मी काल रात्री 3 किलो शाबू भिजत घातलेले, असे मी व्यवस्थित भिजलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकताय. 3 किलो शाबू, 1.5 किलो बटाटो, 1 किलो शेंगदाणे, हिरवी मिरची वगैरे घालून, जिरे असं घालून 5.5 किलोची मी खिचडी बनवली. मंदिरात गेले शंकर भगवानांच्या आणि तिथं त्याचं वाटप केलं. आणि असं फराळासाठी बनवलेलं खिचडी, वरीचा भात, शाबूचे वडे, चटणी. संध्याकाळी प्रदोष वेळी मी परत अभिषेक वगैरे केला घरी. गणपतीचा अभिषेक केला पाण्याने, दुधाने आणि परत पाण्याने. आणि गणपतीचं पूजन करून झाल्यावरती मी शंकर भगवानांचे आपण पिंडीवरती अभिषेक केला. आणि घरीसुद्धा मी 108 बिल्वपत्र वाहिलीत, 108 शिव नामावली पठण केलं, 108 नामावली. तर प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीस शिवरात्री येते, पण माघ महिन्यातील शिवरात्रीस महाशिवरात्री असे म्हणतात. या दिवशी शंकराची आराधना केली जाते. महाशिवरात्रीची कथा प्रसिद्ध आहे. एक व्याध शिकारीसाठी जंगलात आला होता. त्याला हरणी दिसली. त्याने तिला मारण्यासाठी बाणाचा नेम धरला. त्यावेळी हरणी म्हणाली, मी घरी जाऊन पिलाला भेटून येते, मग मला मार. हरणीची विनंती पारध्याने मान्य केली व तो तिची वाट पाहत एका झाडावर बसला. त्याला काही खायला न मिळाल्याने उपवास घडला. त्याच्या हातून चाळा म्हणून सहज बेलाची पाने तोडली जात होती आणि ती नेमकी शिवलिंगावर पडत होती. त्यामुळे त्याची पुण्याई वाढली. प्राण्यांची हत्या करणे पाप आहे याची त्याला जाणीव झाली. थोड्या वेळाने हरणी तेथे आली. त्यावेळी पारध्याने तिला नमस्कार केला. या सहज घडलेल्या कृतीतून पारध्याचे पुण्य वाढले. तर शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा केली तर निश्चितच सद्बुद्धी वाढेल. माघ वद्य त्रयोदशीच्या दिवशी रात्री भोजन करू नये. चतुर्थीच्या दिवशी सकाळी नदीमध्ये स्नान करावे. शिवलिंगावर रुद्राभिषेक करावा व पूजा करावी. महादेवाच्या पिंडीवर 1000 किंवा 108 बिल्वपत्र वाहावीत. दिवसभर उपोषण करावे. रात्रभर जागरण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा.
अशी ही कथा आहे. आणि मी इथं 108 बेलपत्र वाहिली. माझ्या मिस्टरांनी सुद्धा 108 बेलपत्र वाहिलीत. आणि इथं शिवलीला अमृतचं पारायण चालू आहे, रात्री आम्ही करत होतो. आणि अशा रीतीने आमचा अभिषेक पूर्ण झाला. देवाची पूजा मनापासून आम्ही दोघांनी केली. खूप प्रसन्न वाटत होतं, खूप मस्त. आणि घरामध्ये वातावरण खूप छान वाटत होतं. आणि दरवर्षीच आम्ही दोघं पती पत्नी शंकर भगवानाची पूजा करतो. महाशिवरात्रीला जागरण करतो रात्रीच्या वेळी. आणि बघा किती प्रसन्न वाटत आहे. तुम्ही कोण कोण तुमच्या घरी शिवलीला अमृतचं पठण करता ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही मंदिरात गेला होता का ते सुद्धा नक्की सांगा. मी सकाळी मंदिरातसुद्धा पूजा वगैरे करून आली, पण खूप गर्दी होती, त्यामुळे शूट करायला जास्त मला मिळालं नाही. आणि दरवर्षीच मी खिचडीचा प्रसाद देते. 5.5 किलोची खिचडी झाली माझी बनवून. आणि द्रोण व डबा भरून मी खिचडी घेऊन गेले आणि तिथं वाटण्यास प्रसाद दिला. आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं करायचं. सकाळी घरीसुद्धा मी पूजा केली. तर देवाकडे एकच मागणं आहे, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. आणि रात्री मी लाईटी वगैरे बंद केला तर किती प्रसन्न वाटत होतं बघा, किती मस्त वाटत होतं. झोपण्याच्या वेळी आमची पूजा वगैरे आवरून झाली. आम्हाला झोपायला जवळजवळ रात्री 2 ते 2:30 वाजले. त्यावेळचा हा फोटो आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. पुन्हा एकदा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.